नमस्कार, Radhikas Recipe तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विदर्भ स्पेशल कढी गोळे भाताची रेसिपी तयार करणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला गोळे भात कढी बनवायची आहे, तर त्यासाठी आपल्याला गोळा भातासाठी लागणारा भातासाठी तांदूळ दोन वाटी घ्यायचे आहे. हे तांदूळ एक वेळेस स्वच्छ धुवून दहा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला भिजवून ठेवायचे आहे. दहा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला धुवून त्यातलं पाणी काढून तसेच ठेवून द्यायचे आहे दहा मिनिटासाठी. आपण एक ते दोन वेळेस तांदूळ स्वच्छ धुतलेले आहे. आता असंच यातलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि असेच तांदूळ आपल्याला दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचे आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण भातासाठी आपण दोन वाटी तांदूळ घेतले होते, तर आता आपल्याला तीन वाट्या पाणी लागणार आहे भात शिजवण्यासाठी. पाण्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल टाकून घ्यायचं आहे, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, थोडंसं हिंग आणि यामध्ये आपल्याला दोन चमचे दही टाकून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये तांदूळ ॲड करायचे आहे. पाण्याला छान प्रकारे उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये तांदूळ टाकून घेऊया. हा भात आपल्याला आता पन्नास टक्क्यापर्यंत शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला गोळे सोडून घ्यायचे आहे. भात शिजेपर्यंत आपण बेसन पिठाचे गोळे तयार करून घेऊया. हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आहे एक वाटी, यामध्ये धन्याची पूड आहे एक चमचा, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि यामध्ये अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट आहे एक चमचा आणि दोन चमचे आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे. आपल्याला याच्यामध्ये पाणी बिलकुल वापरायचं नाही. हे सर्व साहित्य आपल्याला तेलामध्येच मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला एक चमचा दही देखील लागणार आहे. भरपूर तेलामुळे आपले वडे एकदम सॉफ्ट होतात, त्यामुळे आपल्याला पाणी लागणार नाही, तेलच वापरायचं आहे. पाणी जर वापरलं तर कडक वडे होण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला तेलच भरपूर वापरायचं आहे. बघू शकता, तेल आणि दह्यामुळेच आपला डो तयार झालेला आहे, एकदम व्यवस्थित झालेला आहे. आता आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता आपण लांबट आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आपल्या बोटाचे साचे देखील यामध्ये येऊ द्यायचे आहे. तुम्हाला जर गोल आवडत असतील तर गोल बनवायचे. बघू शकता बघू शकता पन्नास टक्के आपला भात शिजलेला आहे. थोडं थोडं पाणी देखील आहे यामध्ये. आपल्याला थोडं थोडं पाणी असतानाच यामध्ये गोळे सोडून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सर्व गोळे बनवून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला सोडायचे आहेत. थोडासा साईडला भात करून यामध्ये थोड्या थोड्या अंतरावरती आपल्याला गोळे सोडून घ्यायचे आहेत. विदर्भामध्ये एकदम आवडीने हा पदार्थ खाल्ला जातो. आणि नंतर हा भात यावरती आपल्याला असा पसरवून द्यायचा आहे. सर्व भात यावरती पसरवल्यानंतर आपल्याला अजून पन्नास टक्के राहिलेला भात शिजवून घ्यायचा आहे. बघू शकता, एकदम छान आपला भात शिजलेला आहे. आता आपण कढीची तयारी करूया. आता कढीसाठी आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचं. यामध्ये मोहरी, जिरं, थोडीशी हळद, कढीपत्ता आणि राई.
कढीसाठी मी या ठिकाणी चार चमचे दही, त्यामध्ये एक चमचा बेसन पीठ आणि एक चमचा अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. चवीनुसार मीठ. बघू शकता कढीला उकळी आलेली आहे, एकदम छान झालेली आहे. यावरती आता थोडीशी कोथिंबीर. तर लगेच आपण कढी गोळे भात सर्व करायला घेऊया. आपली कढी गोळे भाताची रेसिपी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.